लोकसभा निवडणुकांमध्ये तब्बल ऐंशी हजारांपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन विजयी घोषित झालेले खासदार सुनील तटकरे यांचा दापोली शहरात जंगी स्वागत करण्यात आले.
ऋण व्यक्त करायला, आभार नाही, ऋण. याचं कारणच असं की एक मी सांगितलं की अनेक निवडणुका झाल्या, पण एक निवडणूक अशा पैच्या कसोटीची होती की ज्याच्यातूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं जनमानसामध्ये स्थान आहे की नाही हे आजमावणारी होतीच. पण सर्व महायुतीच्या घटकांना सोबत घेण्यामध्ये मी यशस्वी झालो की नाही, पण कमी अधिक काय झालं असतं तर ती जबाबदारी माझीच असती. आणि मी सर्वांना सामावून घेण्यामध्ये, विश्वासात घेण्यामध्ये किंवा त्यांना माझ्यासाठी काम करण्यासाठी तितकंच प्रेम निर्माण करण्यामध्ये यश अयशस्वी झालो असं कदाचित मला त्या ठिकाणी म्हणता आलं असतं. पण ते म्हणण्याची जराही कुठे पाळी न आता आपण त्या पद्धतीने यश मिळवू शकलो. तुम्ही असाल उदयजी, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांचंही लक्ष या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकर्षाने राहिलं. अनेक सभा तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अटेंड केल्यात, रवींद्रजींनी त्या सुद्धा त्या ठिकाणी अटेंड केल्या, प्रवीण दरेकरांचं लक्ष राहिलं. रामदास भाई तर शेवटचे पाच सहा दिवस याच मतदारसंघामध्ये बसून राहिले. गुहागर मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी प्रचाराची अनेक वेळा सभा त्या ठिकाणी त्या निमित्ताने घेतल्या. म्हणून सर्वंकष नेत्यांचं पाठबळ त्या ठिकाणी राहिलं. मला आज विशेष आभार मानायचे आहेत उदयजी. माझा लोकसभा मतदारसंघ असा आहे की ज्या लोकसभा मतदारसंघात महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्ती आहे. तर माझ्या यशात महिलांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे, म्हणजे आपल्या नेत्यांचा आहेच, पण ज्या समस्त महिला भगिनी आज कार्यकर्ते म्हणून आज महायुतीच्या सगळ्या ज्या या ठिकाणी आहेत त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. कारण दोन पाच हजारांनी जिंकलो असतो तर म्हणाले निसटता विजय घेतला, तसं नाही, ठाकून ठोकून एकदाच साडे ब्याऐंशी, म्हणजे त्याच्यात काय फरक काय त्या ठिकाणी राहिला नाही.